तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण चाललो आहे जाकादेवीमध्ये. तर देवदिवाळीनिमित्त मोठी यात्रा असते, तर तिकडे चाललो आहे. सोबत पोरंसुद्धा आहेत. आणि आता रात्रीचं चाललो आहे, कारण दुपारचं वगैरे जायला भेटलं नाही. तर व्हिडिओसुद्धा संपूर्ण बघा, व्हिडिओलासुद्धा स्टार्ट करूया. तर चला मित्रांनो, आपण आलो बरोबर यात्रेमध्ये आणि समोर पोरं जातात, आम्ही रांगेत आहोत. आता काही गर्दी वगैरे एवढी नाही, रात्री चालू आहे त्यामुळे. तर जाऊया, बघू, दर्शन वगैरे घेऊया. तर बघा पुढं पोरं आहेत, बघूया. हां, तरी पण रात्रीची गर्दी आहे बहुतेक, बघता तुम्ही हे बघा. हे काय घेता?
हा, मला गाड्या हे बघतो.
तरी यंदा गेल्या वेळीपेक्षा जास्त गर्दी आहे, बघताय तुम्ही. इकडे कपडे वगैरेची दुकान आहेत. इकडे मला वाटतं गाडीला किचन घेत आहेत.
आज निमित्ताने प्रमाणे
तर मित्रांनो, गाण्याने परत घेतला नाही का? नाही इकडे दाखव रे.
जरी जिंदालची सिक्युरिटी दररोज जाकादेवी येथे असली तरी सुद्धा आज यात्रेनिमित्ताने विशेष सहकार्य करणारे भूषण देसाई यांनाही देवस्थानकडून सन्मानित करण्यात यावं अशी मी देवस्थानचे अध्यक्ष विष्णू घोटाळे यांना विनंती करतो.
हे बघा, ताईसला घेतला ना, ताईसला. बघा त्या साईडला मंदिर आहे, किचन घेत आहेत.
मस्त. किचन नाही घेत आहे आम्ही, किचन घेतो इथे. हे बघा कोकणी वैभव बघा, कोकणी वैभव दाखवा तोंड जरा.
हा.
हा कोकणी बाबाच्या बायकोला घेतोय किचन. बघा इकडे सुद्धा गर्दी आहे आता, पण एवढी माणसं नाही आहेत. तुम्ही सकाळी दुपारी आलात ना तर भरपूर गर्दी वगैरे असते. तर मित्रांनो आपण आलोय ना रिमोट कंट्रोलची गाडी विचारायला. योगाला पाहिजे कोणाला तरी पाहिजे त्याच्या नातेवाईकाला, तर तेच विचारायला आलो. बघूया मिळते काय.
हा मानव काय जेवण
हा बघा इकडं गाड्या लागल्या, आता बघूया विचारून. तर मित्रांनो आता गाडी वगैरे योग्यान घेतला नाही, बुक केला नाही. आता या तुम्ही पेढे वगैरे देणार आहे आपल्याला नंतर थोड्या वेळानंतर. तर बघू गाडी सुद्धा बुक कुठची केल्यानंतर दाखवतो. नको आहे मला.
चालून बघ, चालून बघ.
हे बघा, हे बघा ही समोर दिसते ना ती घेतलेली आहे, पॅक करतात येते. आता अर्धे गेले तिकडे.
तर मंडळी आता पूर्ण जत्रा फिरलेलो आणि फायनली आपल्याला काकांकडे एक गाडी भेटले
माहिती कोणी सांगितलं?
टार्झन सुप्रा.
मंदिराजवळ रोडवरची. बघा सुप्रा कार घेतलेली आहे बघा
इकडे बघ, इकडे बघ.
माझी नवीन कार. सगळ्यांनी मला चांगलं चांगले कमेंट करा.
धन्यवाद.
चला चला
चला हप्त्यावर नाही घेतलेली आहे, कॅश कॅश.
<laughs>
तर मित्रांनो आपण आलो आता बरोबर बाहेर. जत्रा सुद्धा चालू आहे अजून. इकडं पोरं वगैरे आहेत, अर्धी पोरं गेले ती अजून फिरतायत, ती येतील वगैरे. मग आपण त्यांची वाट वगैरे बघू. आणि आपल्याला जायचंय जरा पार्टी आहे खास पोरांनी आपण ठरवलेलं आहे, तर खायला वगैरे जाऊ. तर व्हिडिओच्या माध्यमातून समजेल तुम्हाला. तर मित्रांनो समोर बघताय तुम्ही श्री चायनीज सेंटरच्या इथं आपण. तर पोरांनी बिर्याणी सांगितली होती, तर अर्धी पोरं आहेत वाडीमध्ये आणि आम्हाला गाडीवरनं जेवढे शक्य झालं होतं तेवढे आलो आपण जत्रेला. तर आपली आज पार्टी असणार आहे बिर्याणीची. तर बघूया तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघाच नक्कीच. आता बरोबर चायनीजच्या सेंटरमध्ये ऑर्डर वगैरे दिलेली आहे, बघू आता
या
या. तर मित्रांनो जाकादेवीतून आलोय आपण आणि आज आपला बेत आहे, हां आज आपला बेत आहे बिर्याणीचा.
मंडळी
चांगले भले लल्लम.
ले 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 बिर्याणी ले, बिर्याणी ले.
हो का?
एकदम लल्लम टाक खाने के लिए. अरे
निखिल ती आले का? ते आलं.
मंडळी हा अति आला बोलतो, ह्याला
ए त्याला त्याला बोल
त्याचे आयटम भेटले ना
सांगा
ए एक काम कर,
त्यामुळे तो असा बोलतोय.
असं बोलतो. ह्याला मंडळी नाही समजतो. हा आताचा छोटा पोरगा आहे.
थांबे
ही चटणी बघा.
ये रांडीच्या.
ते बघा ना युवराजची गाडी
तर आता पोरं वगैरे येतील, मग बसू आपण एकत्र. तर
इकडं त्यांना कसं बोलणार?
अरे आधीच नाही 12च आहे तिथे तू.
अरे युवराज
तर मित्रांनो या मस्तपैकी बिर्याणी खायला. हे बघा पोरं वगैरे आलेत.
या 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 या.
या भाऊ बोलवतो या.
मी कोकणी मध्ये बोलवतोय, मी पण बोलवतो या, देतो थोडं थोडस, एवढं एवढं.
हा हे बघा, हे बघा बघा योग्याला बघा.
काय बघा बघून घ्या.
दिसायला चांगला आहे, पुढच्या वर्षी आहे.
लग्न.